नमस्कार, लक्षवेध गुरुकुलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मी स्वागत करतो. आजच्या व्हिडिओजमध्ये मी आता बघत आहे की अनेक जण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, लाईफमध्ये प्रत्येक या विचारांनी, नकारात्मक विचारांनी हैराण आहे. उगाचच ते नकारात्मक विचार यायला लागतात. म्हणजे उदाहरणार्थ मी असं सांगेन की फ्युचर बद्दलचे नकारात्मक विचार असतील किंवा रिलेशनशिप बद्दलचे नकारात्मक विचार असतील, माझं कसं होणार आहे, मी हे करू शकेन की नाही करू शकेन, याबद्दलचे नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये सतत चालू असतात. आणि यावरती आज मी तुम्हाला जबरदस्त ट्रिक्स, टिप्स तुम्हाला मी सायकोलॉजिकली देणार आहे. जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी मात्र दाबायला विसरू नका, कारण हेच व्हिडिओ तुम्हाला मोटिवेट करतील, एनर्जी देतील आणि इन्स्पायर करतील. चला आपण आज नकारात्मक विचाराचं सायन्स सांगतं की दिवसभरामध्ये आपल्या मनामध्ये साठ ते सत्तर हजार विचार येतात. आणि जर तुम्ही संध्याकाळी रात्री झोपताना अनालायसिस केलात, ऑब्झर्व केलात की मी आज सकाळपासून सकारात्मक विचार जास्त केलेत की नकारात्मक विचार जास्त केलेत, जर तुम्हाला समजून येईल की तुम्ही जास्तीत जास्त नकारात्मक विचार केलेले असतात. आणि यापुढे सायन्स जाऊन त्यांनी विचार केला की फक्त आणि फक्त एका कम्फर्ट झोन मध्ये तशा पद्धतीचे नकारात्मक विचार त्या व्यक्तीवरती हॅमरिंग केल्यामुळे काही न करता त्या व्यक्तीला काय व्हायला लागतं, तशा पद्धतीच्या बॉडीजमध्ये, शरीरामध्ये रिॲक्शन्स व्हायला लागतात. मी तुम्हाला एका उदाहरणाद्वारे पटवून देण्याचा मी प्रयत्न करतो की एक मित्र आहे ज्याला मित्राला आजारी पडायचं. बघा, हे काय आपल्याला त्याला आजारी पडायची गरज नाही, असं करू नका. फक्त मी तुम्हाला एक प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करतोय की कशा पद्धतीने काम करतं. समजा तो घरामध्ये आहे, त्याला तुम्हाला एक पहिला मित्र गेला घरामध्ये, अरे कसं काय काळा चेहरा दिसतोय तू, असा काय विद्रूप दिसतोय, चेहरा खूप बारीक झालेला आहे, डोळ्याखाली काळं झालेलं आहे. तो परत खाली गेला, पायरीवरून उतरला खाली बिल्डिंगच्या आवारामध्ये पुन्हा एक मित्र त्याला भेटला. तो म्हणतोय की अरे तुझं वजन खूप कमी झालेलं आहे, चेहरा खूप कमी झालेला आहे, एकदा डॉक्टरकडे जाऊन ये. तिसरा भेटला, चौथा भेटला. आता त्याचा पहिल्या ज्यावेळी भेटला एखादा व्यक्ती त्यावेळी त्याचा विश्वास होता का? नाही, त्याने ते निग्लेक्ट केलं. पण जेव्हा दुसरा, तिसरा, चौथा त्याचा बिलीफ वाढत गेला, त्याच्या मनावरती त्याने काय केलं, ते कोरून घेतलं की खरंच काय मी आजारी आहे का, आणि त्यामुळे तो खरंच आजारी पडला. अशा अनेक प्रोन टेक्निक्स तुम्हाला वाचायला मिळतील पुस्तकांमध्ये किंवा संदर्भामध्ये तुम्हाला तिथे का पुस्तक. त्यामुळे सकारात्मक विचार काय आपल्या आयुष्यामध्ये, जीवनावरती प्रभाव टाकतात, नकारात्मक विचार आपल्या आयुष्यामध्ये काय प्रभाव टाकतात, या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. खरंच सकारात्मक विचार करणं गरजेचं आहे, पण ते तेवढंही शक्य आहे, तेवढंही खरं आहे की तुम्ही प्रत्येक वेळी सकारात्मक विचार नाही करू शकत. त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त मेडिटेशन, ध्यान हे करावं लागेल, जास्तीत जास्त शांत राहावं लागेल आणि याच्यातूनच तुमच्या आयुष्याचा मार्ग सुखकर व्हायला लागेल. म्हणूनच आज मी तुम्हाला अजून त्याच्याबरोबर एक सायकोलॉजिकल टूल देत आहे आणि ते आहे E F T in negative thoughts. E F T कशा पद्धतीने काम करतं, त्याचे बेनिफिट्स काय आहेत, ते तुम्हाला कसं हेल्प करतं, आपण वेगवेगळ्या आजारांवरती, वेगवेगळ्या सायकोलॉजिकल डिसऑर्डरवरती कशा पद्धतीने ते वापरू शकतो, हे तुम्हाला एक आमच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला दिलेले आहे. तिथे प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा E F T in emotional freedom techniques. तर तुम्हाला पहिल्यांदा बघायचं की आता कॉमन आपण बघ, निगेटिव्ह थॉट्स हे प्रत्येक गोष्टीमध्ये येऊ शकतात, पैशाच्या बाबतीत येऊ शकतात, करिअरच्या बाबतीत येऊ शकतात, घराच्या बाबतीत येऊ शकतात, नातेसंबंधाच्या बाबतीत येऊ शकतात, एखाद्या व्यक्तीबद्दल आपण नकारात्मक विचार करतो, सासू सुनेबद्दलचे नकारात्मक विचार येऊ शकतात, तुमच्या अजून भावंडांबद्दलचे नकारात्मक विचार येऊ शकतात, तुम्हाला तुमच्या बिझनेस बद्दलचे नकारात्मक विचार येऊ शकतात, हे सगळे काही येऊ शकतात. पण मी कॉमन आज फक्त कॉमन घेणार आहे नकारात्मक विचार. आलं लक्षात? मग पहिल्यांदा तुम्हाला मी काय सांगितलंय त्याआधी तुम्हाला ते तीन व्हिडिओज बघून घ्या, हंड्रेड पर्सेंट बघून घ्या. मग पहिल्यांदा काय करायचं, डोळे बंद करायचं की मला नकारात्मक विचार येत आहेत, माझं दिवसभर नकारात्मक विचार मनामध्ये चालू असतात, त्यामुळे मला काय होतं, माझ्या बॉडीजवरती कुठे प्रॉब्लेम्स व्हायला लागतात, सेन्स व्हायला लागतं, माझ्या पोटामध्ये गोळायला लागतो, छातीमध्ये धडधड व्हायला लागतं, अशा पद्धतीचे सिम्पटम जाणवतात का बघा. आणि हे झाल्यानंतर तुमची स्केल्स किती आहे, म्हणजे काय, झिरो म्हणजे एकदम कमी, टेन म्हणजे हाय. मग मला असं वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये, मी एक उदाहरण घेतोय, माझ्या आयुष्यामध्ये मला असं वाटतं की नकारात्मक विचार पाच पर्सेंट आहे. हे झालं दुसरे स्टेप. तिसऱ्या स्टेप्सला तुम्हाला काय करायचं आहे, कराटे चॉप पॉईंट, याला म्हणतात कराटे चॉप पॉईंट. हे मेरिडियन पॉईंट्स आहेत ज्याच्यातून तुमची एनर्जी ब्लॉक झालेली असते, tapping केल्यामुळे तुमची एनर्जी रिलीज व्हायला लागते आणि तुम्हाला खूप छान वाटायला लागतं. तशा पद्धतीचे विचार, तशा पद्धतीची परिस्थिती तुमच्या आयुष्यामध्ये यायला लागते. मग बोला की मला सतत दिवसभरामध्ये नकारात्मक विचार येत आहेत, असं असलं तरी मी स्वतःला स्वीकारतो आणि या नकारात्मक विचारांमधून मुक्त होऊ देतो. मी दैनंदिन जीवनामध्ये सतत नकारात्मक विचार करत आहे, माझ्यासोबत का नकारात्मक विचार करत आहे, मला नकारात्मक विचार सतत सतवत आहे, मला खूप त्रास होतोय, असं असलं तरी मी स्वतःला स्वीकारतो आणि या नकारात्मक विचारांमधून स्वतःला मुक्त होऊ देतो. अजून एक तिसरा राऊंड, मला माझ्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक संघर्ष येत आहेत, अनेक अशा परिस्थिती येत आहेत जिथे नकारात्मक विचारनी मला वेढून घेतलेला आहे. या नकारात्मक विचारांमुळे माझं आयुष्य खूप खराब होत आहे, असं असलं तरी मी स्वतःला स्वीकारतो आणि या नकारात्मक विचारांमधून स्वतःला मुक्त होऊ देतो. स्वतःला मुक्त तुम्हाला इथे बोलायचं नकारात्मक विचार पहिल्यांदा इथे नकारात्मक विचार, माझ्या आयुष्यामध्ये नेहमी नकारात्मक विचार करतो, निगेटिव्ह थॉट्स, मला सतत नकारात्मक विचार येतात. मला सतत नकारात्मक विचार येतात. माझ्या आयुष्यामध्ये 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 सतत नकारात्मक विचार येतात. इथे घ्या, सतत नकारात्मक विचार. माझ्या आयुष्यामध्ये सतत नकारात्मक विचार. माझ्या आयुष्यामध्ये सतत नकारात्मक विचार. इथे माझ्या आयुष्यामध्ये सतत नकारात्मक विचार. माझ्या आयुष्यामध्ये सतत नकारात्मक विचार.
नकारात्मक विचार येतो. मग एक कोणती व्यक्ती आहे त्या व्यक्तीबद्दलचा तो निगेटिव्हिटी.
आणि हा लास्ट नकारात्मक विचार. मी प्रत्येक गोष्टीमध्ये नकारात्मक विचारच करत असतो. मला सकारात्मक विचारांचं महत्त्व अजून कळालेलं नाही, किंवा नकारात्मक विचारांमुळे आपल्या जीवनांवरती काय प्रभाव पडतो आणि सकारात्मक विचारांमुळे आपल्या जीवनांवरती कसा प्रभाव पडतो हे सायंटिफिकली मला काहीच माहिती नाही. त्यामुळे सतत मी नेहमी नकारात्मक विचार करत असतो. माझ्या प्रत्येक परिस्थितीबद्दल माझ्या प्रत्येक परिस्थितीबद्दल मी नकारात्मक विचार करत असतो. नकारात्मक विचार, negative thoughts, negative thoughts, negative thoughts, negative thoughts. Okay, release. आता तुम्हाला काय करायचंय, दोन वेळा release, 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 release. अजून एकदा करा. रिलीज, बरोबर tapping करा. Release, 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 release. असा हात ठेवा. आता पॉझिटिव्ह स्टेटमेंट बोलण्याचा प्रयत्न करा. मी आजपासून सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करेन. ज्या ज्या आयुष्यामध्ये माझ्या नकारात्मक परिस्थिती यायला लागले, किंबहुना मी त्याच्यामध्ये सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करेन. नेहमी सकारात्मकवादी राहीन. त्यासाठी चांगल्या गोष्टी वाचण्याचा, त्यासाठी चांगल्या गोष्टी बघण्याचा मी प्रयत्न करेन.
सकारात्मक विचारांमुळे अनेक थोर मोठ्यांचं आयुष्य बदललेलं आहे. त्यामुळे मी माझं सुद्धा आयुष्य मी बदलू शकतो. Positive thinking. मी नेहमी सकारात्मक विचार करतो. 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 पुन्हा एकदा दोन वेळा मी नेहमी. ओके, अशा पद्धतीने या नकारात्मक, आणि मग तुम्ही तुमची स्केल काय करा, पुन्हा झिरो टू टेन पर्यंत चेक करा. माझी पाच होती, आता मी डोळे बंद केल्यानंतर मला आली चार. असं करत करत हे स्क्रिप्ट. आता अनेक लोकांचा प्रश्न आहे की सर स्क्रिप्ट कुठून आणायची? ही मनातून येणं गरजेचं आहे स्क्रिप्ट. हळूहळू तुम्ही जेवढं प्रॅक्टिस करणार आहात तशी ती स्क्रिप्ट तुम्हाला काय करणार आहे, तुमच्या मनातून ती बाहेर पडणार आहे. फक्त त्याचं रेग्युलर प्रॅक्टिस करा. अं, आयुष्य, प्रत्येकाचं आयुष्य हे खूप जबरदस्त बनू शकतं, फक्त ते नकारात्मक विचाराने तो वेढलेला असतो. अं, एका घाई, एका याच्यामध्ये एका अतिविचारामुळे त्रस्त झालेला असतो, त्याचं आयुष्य पूर्णपणे ब्लँक झालेलं असतं. पण हा व्हिडिओ त्याच्यासाठी वरदान ठरू शकतो. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या लोकांपर्यंत, मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्याचं आयुष्य वाचू शकतं, त्याचं आयुष्य सुंदर बनवू शकतं, हे चांगलं काम करू शकता. तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. आपण लवकरच भेटणार आहोत याच इंटेन्शन, याच एनर्जीने, याच मोटिवेशन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.